आपण पाहत आहात अंतिम शब्द न्यूज. सत्य, थेट, स्पष्ट. बातम्यांचा खरा आवाज फक्त इथेच.
Mahatma Gandhi-जयंतीनिमित्त अंबरनाथमध्ये भव्य स्वच्छता अभियान. अंबरनाथ, 2 ऑक्टोबर 2025 रोजी महात्मा गांधी जयंती आणि राष्ट्रीय स्वच्छता दिनानिमित्त अंबरनाथ शहरात भव्य स्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले. छत्रपती शिवाजी भाजी मार्केट हाजिरी शेड अंतर्गत असलेल्या नाट्यगृह परिसरात हे अभियान यशस्वीपणे पार पडले. स्वच्छता मोहिमेचे आयोजन माननीय मुख्याधिकारी श्री उमाकांत गायकवाड, उपमुख्याधिकारी श्री उमेश राऊत तसंच आरोग्य खाते प्रमुख श्री राजेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यामध्ये स्वच्छता निरीक्षक श्री संदीप खोजे, श्री नरेंद्र सावंत, श्री विवेक शहाणे, श्री जयंत कल्याणकर, श्री महेश जाधव, श्री अकेश म्हात्रे तसेच AIILSG संस्थेचे श्री नाना सोनिकम आणि श्री समर्थ लोहारकर यांच्यासह अनेक सफाई कर्मचारी सहभागी झाले होते. अभियानाची सुरुवात स्वच्छता रॅलीने करण्यात आली. यामध्ये एकल प्लास्टिक वापर टाळा, झाडे लावा झाडे जगवा, स्वच्छता पाळा रोगराई टाळा यासारख्या घोषवाक्यांद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. त्यानंतर नगर परिषद कार्यालयासमोर उपस्थित कर्मचाऱ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. स्वच्छता मोहिमेअंतर्गत नाट्यगृह परिसरातील कचरा गोळा, रस्ते व गटारांची साफसफाई तसेच भिंतीवरील व जागोजागी उगवलेल्या गवताचे निर्मूलन करण्यात आले. या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जागरूकता वाढली असून महात्मा गांधींच्या स्वच्छ भारताच्या स्वप्नाला साकार करण्यासाठी अंबरनाथ नगर परिषदेने घेतलेले पाऊल निश्चितच कौतुकास्पद ठरले आहे.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.